Audio Jungle.
Cricketer व माजी रणजीपटू आझिम काझी यांच्या फॉर्टी सेवन स्पोर्ट्स दालनाचे शुभारंभ. खेळाडूंना एका छताखाली सर्व स्पोर्ट्स साहित्य कमी दरात उपलब्ध. अहिल्यानगर. नगर शहरातील सर्जेपूर येथे कराचीवाला बेकरीसमोर माजी रणजीपटू आझिम काझी यांच्या सत्तेचाळीस स्पोर्ट्स या आधुनिक स्पोर्ट्स दालनाचे शुभारंभ उद्योजक नरेंद्र फिरोदिया आणि जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव गणेश गोंडाळ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माणिकराव विधाते सर, वसीम हुंडेकरी, भरत पवार, करीम शेठ हुंडेकरी, वनित मस्के, जुनेद शेख, मोहसिन सैफी, शाहिद काझी, सरफराज बांगडीवाले, सनित मुथ्था, गौरव पितळे, सॉलोमन असलमवार, महेश गलांडे, जीवन कांबळे, अंजुम इनामदार, शब्बीर काझी, बशीर काझी आदी मान्यवर उपस्थित होते. या फॉर्टी सेवन स्पोर्ट्स दालनामध्ये क्रिकेटसह सर्व प्रकारच्या खेळाडूंना लागणारे संपूर्ण साहित्य, bat, ball, sports shoes, kit, jersey तसेच फिटनेससाठी आवश्यक वस्तू सर्व काही एकाच छताखाली कमी दरात उपलब्ध होणार आहे. उद्घाटनावेळी बोलताना उद्योजक नरेंद्र फिरोदिया म्हणाले की, आजच्या काळात युवकांमध्ये स्पोर्ट्सची आवड झपाट्याने वाढत आहे, पण दर्जेदार साहित्य मिळवण्यासाठी खेळाडूंना बाहेरच्या शहरात जावे लागते. आता फॉर्टी सेवन स्पोर्ट्समुळे नगर शहरातील खेळाडूंना कंपनीचे ब्रँडेड साहित्य अल्पदरात स्थानिक पातळीवर मिळणार आहे. हे शहरासाठी अभिमानास्पद आहे. यावेळी हुंडेकरी अकॅडमीचे प्रमुख उद्योजक करीमशेठ हुंडेकरी म्हणाले, अहिल्यानगरमध्ये क्रिकेटची परंपरा दीर्घकाळापासून समृद्ध आहे. सतरा अठरा वर्षापूर्वी माजी आमदार कैलासवासी अरुणकाका जगताप यांच्या हस्ते हुंडेकरी अकॅडमीची स्थापना झाली. या अकॅडमीतून अनेक खेळाडूंनी जिल्हा व राज्यस्तरावर नाव कमवले असून अझीम काझी हे त्यातील एक यशस्वी रणजीपटू आहेत. फॉर्टी सेवन स्पोर्ट्स दालन हे तरुण खेळाडूंसाठी प्रेरणास्थान ठरेल. तसेच अंडर फोर्टीनपासून खुल्या वयोगटापर्यंतच्या खेळाडूंसाठी अकॅडमीमार्फत दर्जेदार प्रशिक्षण सुरू आहे. माजी रणजीपटू आझिम काझी म्हणाले की, या स्पोर्ट्स दालनाच्या माध्यमातून शहरातील खेळाडूंना दर्जेदार व ब्रँडेड साहित्य कमी दरात मिळावे हा हेतू आहे. स्पोर्ट्स क्षेत्रातील तरुणांना प्रोत्साहन मिळावे हेच आमचे ध्येय असल्याची भावना व्यक्त केली. तसेच सुरू झालेले फॉर्टी सेवन स्पोर्ट्स हे केवळ एक दुकान नसून खेळ संस्कृतीला चालना देणारे एक व्यासपीठ ठरेल. आगामी काळात या माध्यमातून स्थानिक खेळाडूंना दर्जेदार साहित्य, प्रशिक्षण आणि प्रोत्साहन याचे एकत्रित केंद्र उपलब्ध होणार आहे.
नगरमध्ये फोर्टी सेवन कंपनीचा दुकानाचा उद्घाटन माननीय अजीम काझी, जे क्रिकेट महाराष्ट्र से नगरमध्ये निवडून आलेले आहे रणजी ट्रॉफीमध्ये आणि पुन्हा से नौशाद सर हा माझ्या बरोबर उभा राहिलेले आहे. अहिल्यानगरचा इतिहास असा आहे की क्रिकेट आखाडीने जे सुरू झालेली आहे, नगर पासून ते हुंडेकरी आखाडीमधून सुरू झालेली आहे. आज सतराशे अठरा वर्ष झालेले आहे. हा सुरुवात स्वर्गवासी आणि अरुण काका यांच्या हस्ते सुरुवात झालेली होती आणि आज क्रिकेट आणि बाकीचे फुटबॉल असो, कोणताही गेम असो, प्रत्येक गेमामध्ये नगरचा एक इतिहास रचलेला आहे. अजीम काझी एक महाराष्ट्रामध्ये रणजी ट्रॉफी मध्ये या नाव आता खेळत आहे आणि यांच्या बरोबर आलेले पाहुणे पुण्याचे ते पण आहे आणि नगरचे अजून दोन तीन हुंडेकरी अकॅडमीचे रणजीत मध्ये खेळत आहे. आता आज बी अंडर फोर्टीन, अंडर ट्वेंटी मध्ये जे आमचे खिलाडी आहे, जे हुंडेकरी अकॅडमीमध्ये जे सरफराज बांगडीवाले ते ट्रेनिंग देत आहे, तरी चांगला इथं रिस्पॉन्स आहे. आणि हा जे दलचा उद्घाटन झालेला आहे फोर्टी सेव्हनचा, तर याच्यामध्ये जे मटेरियल आलेलं आहे, जे जे नामांकित कंपनीचा जे ओरिजिनल जे असतात, हे मेन ब्रँड जे असतात ते कंपनीचा, समजा स्पोर्ट क्लबचा जेवढे बी ड्रेस म्हणा, फुटबॉल म्हणा, क्रिकेट म्हणा, बाकीचे गोष्ट समजा ओरिजिनल आपल्याला दलात. आणि एक सर्जेपुरा एक असा मार्केट झाला आहे मार्केटमध्ये, ते एक महा- नगरचा सेंटर पॉईंट झालेला आहे. तरी काजी साहेब आणि त्यांच्या फॅमिलीला मी शुभेच्छा देत आहे आणि माझे त्यांच्या फॅमिलीला शुभेच्छा. Thank you.
नगर में फोर्टी सेवन स्पोर्ट्स का आज ओपनिंग था. अ, मेरा एक ही प्लान है कि जो आज क्रिकेट प्लेयर को जो बेसिक नीड है, अदर स्पोर्ट्स में जो बेसिक नीड, जो क्वालिटी ऑफ स्टफ उनको लगता है, यह सब हम प्रोवाइड करेंगे. जहाँ सब चॉइसेस चीज है, बैट हो, बॉल हो, सब हम लोग ने चॉइस करके हर एक चीज लाया कि जो बेस्ट प्लेयर को जो बेस्ट प्लेयर को जो चीज चाहिए, जो जो उनको इक्विपमेंट लगता है, अदर गियर में, क्लोथिंग में हो, स्पोर्ट्स में हो, सब हम लोग ने अच्छा प्रोवाइड किया है अच्छे डिस्काउंट में, जो मार्जिन में जो चीज बच्चे जो खेलते हैं इधर, उनको पता है कि हर चीज लेने के लिए पूना, मुंबई जाना पड़ता है. हम लोग ने आज वो सब प्रोवाइड इधर किया है. तो मैं यही कहूँगा, बेस्ट आप इधर आइए, आपको इधर बेस्ट से बेस्ट चीज मिलेगी. Thank you.
आज अहिल्या नगर में फोर्टी सेवन स्पोर्ट्स अजीम काजी के उद्घाटन किया है. तो जैसे कि आपको सब लोग को पता है, अहिल्या नगर से अजीम काजी ने बहुत बड़ा नाम किया है क्रिकेट में. अ, रणजी ट्रॉफी हो, मुश्ताक अली ट्रॉफी हो, विजय हजारे ट्रॉफी हो या और भी कोई मैचेस हो, हमेशा से अच्छा परफॉर्मेंस दिया है और अपना बेस्ट दिया है. तो ये शॉप में भी मैं सबको बोलूंगा कि यहाँ पे हर एक चीज, हर एक स्पोर्ट्स की बेस्ट मिलने वाली है और आप लोग यहाँ पे आए और आपको अच्छा खासा डिस्काउंट मिलेगा और जो भी चीज आपके रिक्वायरमेंट की रहेगी वो अवेलेबल होगी. तो फिर से अ, शुभकामनाएं और मैं ऑल the best बोलूंगा पूरी टीम को और अ, दुआ करूंगा कि ये शॉप भी इनके क्रिकेट की पारी की तरह बहुत सक्सेसफुल हो.